Nextgenच्या वाटचालीचा आढावा घेणाऱ्या, त्यांच्या समस्या आणि बलस्थानांचा अभ्यास मांडणाऱ्या या प्रकल्पाच्या प्रकाशन प्रसंगी प्रातिनिधिक स्वरूपात आपण एक वेगळा उपक्रम हाती घेत आहोत. ते आहे केस स्टडीज मांडण्याचा. आज आपल्यासमोर 3 केस स्टडीज मांडण्यात येत आहेत. राज्याच्या 3 वेगवेगळ्या भागांमध्ये आणि 3 वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये आणि 3 वेगवेगळ्या समस्यांची हाताळणी कशी केली हे ते आपल्यासमोर मांडणार आहेत. हे तिन्ही केस स्टडीज प्रत्येकी 8 मिनिटांच्या मर्यादेत मांडावेत ही नम्र विनंती. सर्वप्रथम मी पाचारण करतो माननीय महेश देशमुख यांना. सोलापूरच्या लोकमंगल समूहात कर्मचारी रिटेन्शनसाठी केलेला प्रयोग त्यांनी येथे मांडावेत ही मी विनंती करतो.
नमस्कार. आदरणीय व्यासपीठाने उपस्थित सर्व इथे आज या कार्यक्रमासाठी आलेले सगळ्यांची काही नावं घेत नाही, वेळेत आपल्याला 8 मिनिटात संपवायचा आहे सगळे विषय. मला सांगण्यात आलं होतं की एम्प्लॉई रिटेन्शनसाठी आम्ही जे एक दोन गोष्टी आम्ही जे केलेल्या आहेत त्याच्या संदर्भात तुम्ही बोला. तर आम्ही we are from the sugar industry. तर शुगर इंडस्ट्री ही साधारण ट्रेडिशनली म्हणजे राहिलेली आहे. त्याच्यात काय नवीन पिढी काही म्हणजे यायचं म्हणजे हे करत नाही. सगळ्या नवीन पिढीला म्हणजे छोटे शहरं सोडून सगळ्यांना मुंबई आणि पुण्याला म्हणजे यायचं आहे. त्याच्यामुळे या नवीन पिढीमध्ये काही लोकं येत नाहीत आणि मग कारखाने तर वाढत चाललेले आहेत. त्याच्यामुळे एम्प्लॉईजचं चर्निंग जे आपण म्हणतो की कुठेतरी 10-20% ॲडिशनल म्हणजे सॅलरी इन्क्रीज मिळाली की एम्प्लॉईज म्हणजे दुसरीकडे जात होते. मग आम्ही विचार केला की आता ह्याच्याने तर काय म्हणजे काय हे होणार नाही, तर आपण काहीतरी वेगळा विचार केला पाहिजे आहे. तर एक आम्ही तिथे आमची कारखान्याची जिथे कॉलनी आहे तिथे आम्ही एक बाहेरच म्हणजे एक युनिट एक आम्ही मसाल्याचं आम्ही हे केलं. सो जे काय आपण जे मसाले आपले नॉर्मल आहेत सगळे ब्लेंडेड स्पायसेस, नॉर्मल स्पायसेस, असे एक 20-25 व्हेरियंट्स आहेत म्हणजे त्या सगळ्या ह्याच्यामध्ये. तर त्याचा आम्ही चालू केलं आणि ह्या मसाल्याच्या युनिटमध्ये आम्ही जे आमच्याच कारखान्यामध्ये जे काम करणारे जे कर्मचारी आहेत त्यांचेच मंडळी, त्यांच्याच म्हणजे मिसेसला आम्ही त्या युनिटमध्ये आम्ही कामाला घेतलं. अशा जवळपास म्हणजे तिथे 90 म्हणजे आज महिला तिथे आज म्हणजे कामाला आहेत. आणि ह्याच्यातनं आता एक उद्देश असा साध्य झाला की आता समजा एखाद्या कर्मचाऱ्याला जर सोडून जायचं असेल तर म्हणजे आता मग त्याला आता म्हणजे दोन्हीचा विचार त्याला करावा लागतो की बाबा आपण दुसरीकडे गेलो तर आता फक्त आता माझाच फक्त हे होणार आहे, पण आता आपल्या बायकोचा आपला म्हणजे हे राहणार नाही आहे त्याच्यामध्ये.
तर तो एक म्हणजे एक आम्हाला खूप म्हणजे त्याचा एक फायदा झाला. ह्याच्यातनं आम्हाला थोडंसं महिलांकडनं पण जे आहे त्याच्यातनं आम्हाला असंही थोडंसं फीडबॅक मिळाला की एक नॉर्मल आपण बघतो की ग्रामीण भागामध्ये महिला ह्या साधारण घर आणि ह्याच्यातच म्हणजे असतात म्हणजे, पण या माध्यमातून ज्यावेळेस ते कामाला आल्या आणि नुसतं मार्केटिंगचा थोडासा स्टाफ सोडला आणि एक फिटर आणि इलेक्ट्रिशियन जर सोडलं तर बाकी सगळं जे आहे ते सगळं महिला म्हणजे करतात, म्हणजे पॅकिंग मशीन चालवून वगैरे एव्हरीथिंग, म्हणजे जवळपास आता 90 महिला आहेत. तर ह्या सगळ्यांचा एक कॉन्फिडन्स लेवल पण म्हणजे वाढला. म्हणजे तर ते म्हणतात की बाबा दुसरं कुठेतरी दुसरीकडे पण जाताना आम्ही थोडंसं बोलायला करायला पण आम्हाला म्हणजे हे होत नव्हतं, पण त्या माध्यमातून आता आम्हाला बोलणं करणं पण आता थोडंसं आम्हाला जरा कॉन्फिडन्स म्हणजे हे झाला. हा एक प्रयोग एक झाला होता. दुसरा प्रयोग असा एक केला आम्ही की आमच्याकडे कारखान्यात जवळपास एक 250 लोकांचा स्टाफ असतो, परत 24/7 ऑपरेशन्स चालू असतात, 250 परमनंट स्टाफ असतो, 150-200 आमच्याकडे सीझनल म्हणजे लोकं असतात, बाकीचे अजून कॉन्ट्रॅक्च्युअल वर्कर्स असतात. तर या सगळ्यांसाठी आम्हाला नॉर्मली एका कारखान्यात कॉलनी असते. आता एखादा कॉलनी ज्यावेळेस कर्मचाऱ्यांची बांधायची असते तर त्यावेळेस नॉर्मली काय करतो आपण, एक बाबा G+3चं स्ट्रक्चर आहे, एक रेक्टँग्युलर आपण स्ट्रक्चर बांधलं, फ्लॅट सिस्टम जसं म्हणजे पुण्यामध्ये वगैरे आहे तसं आपण म्हणजे करतो आपण. पण आम्ही विचार केला की ह्याच्यात आपण काय म्हणजे वेगळं करू शकतो, काय थोडंफारच म्हणजे काहीतरी थोडंफार त्याला आपण एस्थेटिक सेन्स आपण त्याच्यात काय आणू शकतो का आपण. त्याच्यामुळे थोडंसं जरा क्लस्टर बेस्ड आम्ही म्हणजे कॉलनीचं म्हणजे प्लॅनिंग केलं. असं एक आम्ही यू शेप्ड असं क्लस्टर केलं, खाली 4 फ्लॅट्स आणि वरती 4 फ्लॅट्स, असं G+1 असं एवढंच आम्ही स्ट्रक्चर ठेवलं, G+2 structure ठेवलं नाही. त्याच्यामध्ये एक उद्देश असाही होता की बाबा एखाद्या कर्मचाऱ्यासोबत त्याचे आई वडील असतील, त्यांचं वय झालेलं असतं, त्यांना मग एका मजल्याच्या वर त्यांना म्हणजे चढता म्हणजे येणार नाही. तर एवढाही विचार आम्ही केला की म्हणून मग आम्ही G+1च फक्त स्ट्रक्चर ठेवलं आणि थोडंसं एकमेकांचं त्याच्यामध्ये सहभाग असा वाढावा असं you structure होतं आणि त्याच्यामध्ये असं सेंटरला आलं की एक ओपन स्पेस आहे आणि त्याच्यानंतर मग तिन्ही डायरेक्शन्सला गेलं तुम्ही की त्याच्यात त्यांचे त्यांचे खाली 4 फ्लॅट्स वरती 4 फ्लॅट्स असं आम्ही केलं. असं पूर्ण असं पसरवलं, जागा वगैरे भरपूर होती त्याच्यामुळे. आणि थोडंसं कन्सेप्ट आम्ही असंही ठेवलं की थोडंसं जर त्याला हॉलिडे होम टाईप दिलं, वरती जर आम्ही त्याला स्लोपिंग रूफ्स वगैरे केले स्ट्रक्चरला, परत बेडरूमला आम्ही एखादी बॅल्कनी दिली की बाबा ज्यावेळेस म्हणजे पावसाळ्याचा सीझन आहे त्यावेळेस एक 2 खुर्च्या ठेवून म्हणजे नवरा बायकोला तिथे म्हणजे बसता यावं तिथे म्हणजे. तर काय आहे की ह्याच्यानी थोडंफार कॉस्टिंग वाढतं, पण मग आमचा थोडासा थॉट प्रोसेस काय आहे ह्याच्यामध्ये की बाबा एखादी स्त्री जी असते तर तिचं पूर्ण आयुष्यच तिचं म्हणजे तिचं घर आहे तिचं, तर ती म्हणजे कर्मचाऱ्याला म्हणजे तिच्या नवऱ्याला तिने म्हटलं पाहिजे आहे की बाबा दुसरीकडे तुम्ही चाललाय सोडून, पण तिथे म्हणजे ह्याच्यासारखं घर म्हणजे आहे का तिथे, आणि जर ते जर घर जर तसं जर असं जर नसणार आहे तर मी काय म्हणजे तुमच्यासोबत येणार नाही, तुम्ही इथेच म्हणजे राहायचं आणि याच कारखान्यात तुम्ही म्हणजे काम करायचं तुम्ही. तर हे असं सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की छोट्या छोट्या गोष्टी आहेत, काय मोठ्या गोष्टी काय करायच्या नसतात. थोडंसं त्याला आपण जरा एक आउट ऑफ the box आपण थिंकिंग म्हणू, थोडंसं एक वेगळा विचार करून जर आपल्याला जर काही डिफरंट आपल्याला जर देता जर येत असेल तर त्याचे निश्चितपणे म्हणजे सटल म्हणजे बेनिफिट्स म्हणजे त्याचे म्हणजे असतात. शेवटी घर हॅपी असेल, कर्मचारी हॅपी असेल तर त्याची डेफिनेटली म्हणजे तो वर्क प्लेसमध्ये पण तो येऊन तो तेवढाच म्हणजे हॅपी असणार आहे आणि त्याची प्रोडक्टिव्हिटी त्याची खूप म्हणजे चांगली असणार. तर ह्या एक आम्ही एक दोन एक गोष्टीचा आम्ही प्रयोग केला होता, तो बऱ्यापैकी म्हणजे आमच्या दृष्टिकोनातून सक्सेसफुल झालेला आहे. तर ह्याची जरा तुम्हा सगळ्यांनाही म्हणजे हे व्हावं या दृष्टिकोनातून मला इथे हे मांडण्याची संधी दिली त्याच्याबद्दल आयोजकांचं पण धन्यवाद सांगतो. धन्यवाद.
धन्यवाद सर.